आम्ही गाडीतून उतरलो आणि शिवाजीनगर कोर्टापाशी गाडी मात्र पार्क केली आणि तिथून निघालो आणि एक छोटंसं मंडळ आम्हाला दिसलं बरं का. खूप छान त्याचं डेकोरेशन होतं मात्र बरं का. आणि सगळे पुढे गेले होते, परंतु मिथुन भैया माझ्यासाठी थांबले होते बरं का. त्यानंतर पुढं आम्ही आलो छत्रपती शिवाजी महाराज तरुण मित्र मंडळ या ठिकाणी. यांचं डेकोरेशन अप्रतिम होतं बरं का. लाईटिंग इतकी सुंदर होती की विचारायलाच नको. आणि गाणं पण खूप छान होतं. आराध्याचे पप्पा डान्स करत होते. मी गपचूप व्हिडिओ कैद केला बरं का. आणि त्यांना माहीतच नव्हतं की मी व्हिडिओ काढत आहे, परंतु त्यांची नजर चुकवून मी गपचूप व्हिडिओ काढत होते. ते नाचत होते आणि मी मात्र त्यांची नजर गेली की पुढे करायचे आणि नंतर म्हणलं की हळूच त्यांचा गपचूप व्हिडिओ काढावा. आणि आराध्याचे पप्पा छान असे डान्स करत होते, आराध्याला नाचवत होते म्हणून मी म्हणलं. आणि मला बघितलं की सगळे लाजायचे बरं का. आणि आमचा भैया पण लाजायचा, परंतु नंतर लाज सोडून नंतर भैया पण भंवरसिंग खूप छान डान्स करायला सुरू झाला बरं का. आणि असा आमचा छोटासा ब्लॉग खूप सुंदर झाला बरं का. सगळ्यांनी खूप एन्जॉय केला. मी म्हणले आलो आहोत आपण पुण्यामध्ये तर सगळ्यांनी एन्जॉय करा, मनसोक्त डान्स करा आणि मस्त फिरून घ्या. आणि आपल्या ब्लॉगमध्ये आपण सगळ्या गोष्टी दाखवू. तर तुम्हाला हा माझा ब्लॉग कसा वाटला हो मला कमेंट्स करून नक्की सांगा.